या उन्हाळ्यात घरच्या घरी बनवा क्रीमी, टेस्टी आणि पोटभर खाता येईल अशी होममेड आईस्क्रीम, आणि तेही इतक्या कमी साहित्यात. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल. चल चला तर मग करूया आपण या रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत होममेड आईस्क्रीमची रेसिपी शेअर करत आहे. तर त्यासाठी मी एक अर्धा लिटर दूध घेतलं आहे. तर ते दूध साधारणतः नॉर्मल टेम्परेचरचं असावं, जास्त थंडही नको आणि जास्त गरमही नको. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्यानुसारच प्रमाणानुसार सगळे साहित्य मी घेणार आहे. तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये दूध घेतलं तर तुम्ही त्याप्रमाणे ते साहित्याचे पण क्वांटिटी वाढवायची आहे. तर आता मी एक अर्धा वाटी दूध साईडला काढून घेतलं आहे नॉर्मल टेम्परेचरचं, आणि बाकीचं दूध मी कढईमध्ये ट्रान्सफर करून मीडियम फ्लेमवर गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हे पहा, आता मी कस्टर्ड पावडर घेतली आहे, व्हॅनिला फ्लेवरची आहे ती, आणि मिल्क पावडर आपली जी दहा रुपयाचं पाऊच येतं ती मी घेतली आहे. तर ते दोघं मी यूज करणार आहे. तर एक जे नॉर्मल टेम्परेचरमध्ये वाटीमध्ये आपण दूध काढलं होतं त्यात आता मी दोन चमचे कस्टर्ड पावडर ॲड करणार आहे. आणि ते ॲड केल्यानंतर पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यात मी टाकले एक चमचा मिल्क पावडर आणि ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही आहे. आणि हे आईस्क्रीम करताना एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की आपण कोणतंही मिक्सचर तयार करतोय, हे कस्टर्डचं मिक्सचर असो की दुधात ते टाकून मिक्सचर बनवणार आहे ते असो, त्यात अजिबात पण गाठी व्हायला नको. कारण काय ना, ते गाठी झाले की आपलं जे आईस्क्रीम आहे ते स्मूथ आणि असं छान बनणार नाही, म्हणून ती एक काळजी तुम्ही प्रकर्षाने घ्यायची आहे. तर बघा, आता एका साईडला आपलं दूध पण छान असं गरम झालं आहे, त्याला उकळी आलेली आहे. आता हे मिक्सचर जे बनवलं होतं ते परत एकदा आपण असं मिक्स करून घेऊ आणि हळूहळू त्या गरम झालेल्या दुधामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि ते पूर्ण टाकून घेतल्यानंतर छान असं मिक्स करायचं आहे, त्यात बिलकुल पण अशा गाठी झाल्या नाही पाहिजे. तसं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि याला थोडा टाईम लागतो, जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनटासाठी आपल्याला ते कंटिन्युअसली मिक्स करत राहावं लागतं, कंटिन्युअसली ते दूध हलवत राहावं लागतं, जेणेकरून ते खाली पण असं लागायला नको आणि त्यात अशा गाठी पण व्हायला नको, त्यामुळे ते मिक्स करत राहावं लागतं. आणि ते असं मिक्स करत घ्यायचं आहे प्रॉपर. ते झाल्यानंतर आता त्यात आहे ना साखर ॲड केली आहे मी.
साखर तुमच्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. मी अर्धी वाटीच साखर टाकली होती यात. छान असं साखर त्यात मिक्स करून घ्यायची आहे आणि बघू शकता तुम्ही आता जी ही कन्सिस्टन्सी आहे ती खूप पातळ आहे आणि पूर्ण असं घट्ट होईपर्यंत ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्याचा कलर पण पूर्णपणे चेंज होणार आहे. आता थोडा थोडा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. लास्टला तुम्ही बघणार ना पूर्ण कलर चेंज झालेला असेल दुधाचा आणि त्याला असं दाटसरपणा आलेला असेल. खूप छान असा दाटसरपणा येईपर्यंत ते आपल्याला प्रॉपर शिजवून घेतलं घ्यायचं आहे. म्हणजेच आपली आईस्क्रीम खूप क्रीमी अशी बनणार आहे. आणि कसं आहे ना, प्रत्येक रेसिपीमध्ये थोडे तरी कष्ट घ्यावे लागतात, त्यानंतरच आपल्याला ती टेस्टी आणि छान खायला त्याचा आनंद पण भेटतो. आणि ह्या रेसिपीसाठी ना खूप वेळ वाट बघावी लागते, म्हणजे ती आज जर करून ठेवली ना ते आपल्याला दुसऱ्या दिवशी खायला मिळते, म्हणून ती खूप एक्साइटमेंट असते की कसं होईल, काय होईल, कशी होईल, काय होईल. पण तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने जर ट्राय केली ना, नक्कीच तुमची आईस्क्रीम खूप छान आणि खूप स्मूथ होणार आहे. अगदी बाजारात मिळते ना तशी आईस्क्रीम होणार आहे. आणि त्या आईस्क्रीम बऱ्याचदा केली असेल, मी पण लास्ट बऱ्याच आधी करून बघितली होती ना, तेव्हा माझ्या आईस्क्रीमच्या वर असं बर्फाची एक लेअर यायची, पण ती लेअर येऊ नये म्हणून मी जी ट्रिक यूज केली ना ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि ह्या ट्रिकने ना बिलकुल पण बर्फ आपल्या आईस्क्रीमवर येणार नाही आहे, कारण जे आपण इथे दूध पावडर म्हणजे जी मिल्क पावडर आहे ती यूज केलेली आहे ना, त्याच्याने काय होतं, जे पाण्याचा अंश असतो ना तो पूर्ण असा शोषला जातो आणि तो एक बाइंडिंग देतो आपल्या आईस्क्रीमला, त्यामुळे ते आपण यूज केलेलं आहे. आणि बघा इथे कन्सिस्टन्सी जी आहे ती अशी हवी. तुम्ही पण जेव्हा तुम्हाला वाटेल की जे आपलं मिक्सचर आहे ते होत आलं आहे, तेव्हा असं चमच्याला बॅक साईडने असं लाईन्स करून बघायच्या, ते एकदम अशी एकसंध अशा प्रकारे आल्यानंतर समजायचं की आपलं प्रॉपर मिश्रण आहे ते तयार आहे. त्यानंतर गॅस बंद करून मिश्रण आहे ते गार होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्यायचं आहे. आणि आपण ज्या भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवणार आहोत त्यात असं थंड झाल्यावर ओतून घ्यायचं आहे आणि ते जे डब्बा असतो ना तो पूर्ण हवाबंद असला पाहिजे आणि व्यवस्थित असं ते एकदम पॅक झालं पाहिजे. आता आपल्याला ते एका तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. एक एक तासानंतर आता मी जे काढलं होतं आणि ते छान असं थोडंसं सेट झालेलं आहे. आता ते मी काय करणार आहे, त्यात अमूलचं फ्रेश क्रीम घेतलं होतं आणि ते मी त्यात आता ॲड करणार आहे. त्यासाठी बघा, तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्यात ज्यूस करतो ना त्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्यात थोडंसं क्रीम टाकायचं आहे. ते तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता कमी जास्त, पण मी खूप जास्त नाही, थोडंसंच टाकलं आहे. ते क्रीम टाकून ते मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि जे क्रीम आहे ना,
ते पण मी आणल्यानंतर एक दोन तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं. म्हणजे दोघं एकदम असे थंडगार असतं, म्हणजे जे मिक्सचर आहे ते पण एकदम गार असेल आणि क्रीम पण एकदम गार असेल आणि ते एकदम हाय स्पीडवर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवायचं आहे, म्हणजे ते खूप स्मूथनेस त्या मिक्सचरला येतो. आणि बघा, हे असं मिक्सचर एकदम छान तयार आहे. ते मिक्सचर आता प्रॉपर आपण सेट करायला ठेवणार आहोत. तर त्यात मी थोडे ड्रायफ्रूट्स टाकले आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे ॲड करायचं असेल ते करू शकता. खूप छान असं हे बनणार आहे आपलं. आता हे आठ ते दहा तासासाठी प्रॉपर न हलवता फ्रीजरमध्ये हाय स्पीडवर ठेवायचं आहे. म्हणजे खूप छान अशी बाइंडिंग त्याला येते आणि एकदम स्मूथ असं आईस्क्रीम तयार होतं. हे रात्रभर सेट होण्यासाठी मी ठेवलं होतं. तर बघा, आता डबा ओपन केल्यानंतर एकदम मस्त झालेला आहे आणि मी तुमच्यासमोर ते आता तुम्हाला काढून दाखवणार आहे.
करा. मध्ये झूम करा थोडंसं, असं, हां असं घ्या, असं
हे काढतानाच कळतं आहे की किती छान ते तयार झालेलं आहे. टेक्स्चर पण त्याला खूप मस्त असं आलेलं आहे आणि वरून बिलकुल पण बर्फ जमा झालेला नाही आहे. पूर्ण त्याची छान अशी लेअर तयार झाली आहे आणि परफेक्ट असं आईस्क्रीम हे बनलेलं आहे आणि टेस्टला पण एकदम बाजारातलं मिळतं तसं आलेलं आहे.
थांब राधे.
तुम्ही पण घरी ट्राय करा, म्हणजे तुम्हाला पण घरच्या घरी बाजारसारखी आईस्क्रीम खायला मिळेल. आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुमची आईस्क्रीम कशी बनली.
इथं दाखवा आता
आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर नक्की करा.
क्रीमी आणि एकदम सॉफ्ट झालेलं आहे.
अशाच नवनवीन रेसिपी आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओज बघण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.